मागे बसले असताना मयुरेशला मागे बघून 13 वर्षांनी परत पप्पा दिसले मला. 13 वर्षांनी परत रमेश वांजळे आलेत आपल्यामध्ये. मी सगळ्यांना विनंती करते की येत्या 20 तारखेला सगळ्यांनी मयुरेश दादाला रेल्वे इंजिनचं 3 नंबरचं बटन दाबून भारतातील सगळ्यात तरुण आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे आणि आपल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाला सबंध महाराष्ट्रभर, देशभर ओळखलं जातं रमेश भाऊ वांजळे यांच्यामुळे. आता आपल्याला पुन्हा एकदा एक इतिहास घडवायचा आहे की भारतातील सगळ्यात तरुण, उच्च शिक्षित, सुशिक्षित आमदार मयुरेश रमेश भाऊ वांजळे आणि हा इतिहास 100% घडणार आहे. आपण सगळे त्याच्या पाठीशी उभे राहणार आहात. आणि <clears throat> विरोधकांबद्दल जर बोलायचं झालंच तर एका विरोधकांनी मागच्या वेळी फक्त माझ्या